नमस्कार. जीवा आणि नंदिनी बाईकवरून जात असतात. त्याच वेळेला नंदिनीला पाणीपुरीची गाडी दिसते आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, पाणीपुरी. तेव्हा जीवा बोलतो, काय पाणीपुरी? आता काय तुला पाणीपुरी खायची आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो, पाणीपुरी खाण्यासारखी दुसरी मजाच नाही. तुम्हाला पाणीपुरी आवडत नाही का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, असं काही नाही, खरं सांगायचं तर मला पाणीपुरी आवडते, पण मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुमचं हे काय चालू असतं ना तेच मला कळत नाही. मुळात तुमच्या बोलण्याचा अर्थच मला लागत नाही. असे का वागता तुम्ही? चला चला आपण पाणीपुरी खाऊया. अहो तुम्हाला नाही खायची तर नका खाऊ, पण मला तरी निदान खाऊ देत. तेव्हा जीवा बोलतो, चल आणि खा. आणि तेवढ्यात तो नंदिनीला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन जातो. तेव्हा मात्र नंदिनी पाणीपुरीवाल्याला सांगते, एक प्लेट पाणीपुरी. आणि ती जीवाला विचारते, तुम्ही खाणार का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही मला नको. हे ऐकून मात्र नंदिनी बोलते, ठीक आहे. आणि नंदिनी मस्तपैकी पाणीपुरी खात असते. तेव्हा मात्र जीवाच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटतं आणि जीवासुद्धा एक प्लेट पाणीपुरी मागतो आणि तो स्वतःसुद्धा पाणीपुरी खात असतो. पाणीपुरी खात असताना तो नंदिनीला बोलतो, बापरे किती छान लागते पाणीपुरी, खरंच मानलं पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना शिकल्या पाहिजे, कधीतरी याचीसुद्धा मजा घेतली पाहिजे. हेच तर मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होते जीवा, पण तुम्ही मात्र ऐकलं नाही. पण पाणीपुरी आहे ना अशी नाही खायची, थांबा मी तुम्हाला दाखवतो. आणि लगेच नंदिनी पाणीपुरी घेते आणि जीवाला भरवते. आणि तेवढ्यात तिथून पार्थची गाडी क्रॉस होत असते आणि तेवढ्यात काव्याची नजर नंदिनी आणि जीवावरती पडते. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, जीवा आणि नंदिनी ताई. तेव्हा पार्थ गाडी थांबवतो आणि म्हणतो, बघितलात, बघा बघा ती दोघं कशी पाणीपुरी खातायत ते, आणि तुम्ही मात्र माझ्यासोबत पाणीपुरीसुद्धा खायला तयार नाही. काय करायचं तेच मला कळत नाही तुमचं. मुळात तुमच्या वागण्याचा अर्थच लागत नाही. मला तर तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतो. किती वेळा सांगितलं, कधी कधी या गोष्टीसुद्धा हौसेने केल्या पाहिजेत. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, काही एक गरज नाही. तेव्हा जीवा स्वतःच्या हाताने नंदिनीला भरवत असतो. तेव्हा मात्र तिथे काव्या उतरते आणि धावत धावत जाऊन जीवाच्या हातातली पाणीपुरी उडवून लावते आणि जीवाला म्हणते, तू काय करतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, एक मिनिट, काय चाललंय तुमचं आणि तुला कोणी मधी यायला सांगितलं? मुळात हा प्रश्न तू कोण मला विचारणारी? तेव्हा मात्र नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय झालं, अशी का वागतेस तू? काव्या बोल ना, अशी का वागतेस तू आणि कोणत्या हक्काने तू जीवावरती दादागिरी करतेस? प्लीज काव्या बोल काय ते.
तेव्हा मात्र काव्या काहीच बोलत नसते आणि त्याच वेळेला जीवा काव्याला म्हणतो, काव्या तुला हे सर्व करायची गरजच काय होती? मुळात तुझं हे वागणंच मला पटलेलं नाही. तू माझ्या हातातली पाणीपुरी कशी काय उडवलीस? खरं तर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा शांत व्हा, तुम्ही हायपर होऊ नका, प्लीज शांत व्हा, तुम्हाला हायपर व्हायची गरज नाही आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करूच नका. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, जा पहिल्यांदा इथून. त्यावेळेला पार्थ बोलतो, जीवा जीवा शांत हो, उगाच हायपर होऊ नको जीवा, शांत राहा. तेव्हा मात्र जीवा पार्थकडे बघतच बसतो. तेव्हा लगेच पार्थ जीवाला म्हणतो, जीवा काय चाललंय तुझं? तू काव्यावरती कशाला ओरडतोस? त्यावेळेला काव्या म्हणते, सॉरी, खरं तर मी असं वागायला नकोच होतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या ते सर्व जाऊ देत, आता तू जे काही वागलीस ना ते विसरून जा आणि चल. अगं पाणीपुरीसोबत आपल्या किती गमती जमती आहे तुला तर माहिती आहे ना. काव्या तुला पाणीपुरी खूप आवडते, काव्या चल तू पाणीपुरी खा ये. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, मी सुद्धा त्यांना खूप फोर्स करत होतो पण त्या ऐकायलाच तयार नाहीत. त्या म्हणाल्या नको, आता या गोष्टीमध्ये मला नाही राहायचं, या गोष्टी मी कायमच्या सोडल्या म्हटल्यावरती मी काय बोलणार, मला तर शांतच राहावं लागलं. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, ताई आता मला पाणीपुरी खायची इच्छा नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, का का पाणीपुरी खायची इच्छा नाही? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ज्या ज्या गोष्टी पाणीपुरीसोबत होत्या त्या त्या गोष्टी मला सगळ्या विसरायच्या आहेत आणि खरं सांगायचं तर त्या गोष्टी विसरल्याशिवाय माझ्याकडे आता दुसरा पर्यायच नाही, म्हणूनच मला या गोष्टी सगळ्याच विसरायच्या आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी मी विसरणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तुझं काय चालू असतं ना मला खरंच कळत नाही. आणि खरं सांगायचं तर काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, गोष्टी अशा विसरून कधीच होत नाहीत. खरं सांगायचं तर काय मनात आहे ते जर का मला सांगितलंस तर मला कळेल ना. तू मला सांग ना तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते. तू जर का मला सांगितलंस तर मला बरं वाटेल आणि कदाचित मला खूपच आनंद होईल, मी तुला काहीतरी मदत करू शकले या गोष्टीचा. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, काही नाही आणि ताई तू तर माझी काहीच मदत करू शकत नाहीस, कारण मदत करायचं तर सोडच ग, तू माझ्या बाबतीत कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला विसरायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या काय चाललंय तुझं, मला खरंच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता या सर्व गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे आणि नीट काय ते तुला विचार करूनच सांगितलं पाहिजे. तेव्हा नंदिनी बोलते, काय झालंय काव्या, तू मला प्लीज खरं काय ते सांग आणि मला तुझं उत्तर ऐकायचं आहे काव्या, प्लीज. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला काही एक ऐकायचं नाही आणि मला आता ऐकण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला सगळ्याच गोष्टी नीट करायच्या आहेत, पण त्या कशा तर मला नीट विचार केला पाहिजे. तेव्हा मात्र जीवा बोलतो, जा जा आता पार्थ दादासोबत घरी जा, ती आधी कर आणि नंतर मग बोल या विषयावर. मुळात आहे ना काव्या, तू आज जे काही वागलीस ना त्या गोष्टीचा मला राग आलाय, राग. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, जीवा सॉरी, खरंच सॉरी, तुझ्या आयुष्यात लुडबुड केली म्हणून, पण यापुढे तुझ्या आयुष्यात मी लुडबुड करणार नाही म्हणजे नाही. तुझ्या आयुष्यात मी परत कधीच येणार नाही जीवा. आणि त्यावेळेला नंदिनी जीवाकडे बघत बसते आणि ती जीवाला बोलते, काव्या असं का बोलली? तेव्हा मात्र जीवा हादरतो आणि त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी काव्या आणि जीवाने सगळं काही सत्य नंदिनी आणि पार्थला सांगावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.